मराठी चित्रपटसृष्टीमध्ये असे दिग्गज कलाकार होऊन गेले ज्यांची जागा कुणीही घेऊ शकत नाही. त्यांच्या जाण्याने एक पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या अभिनयाला तोड नव्हती. असेच एक सिनेसृष्टी आणि नाट्यसृष्टी गाजवणारे अभिनेते म्हणजे विजय चव्हाण. आपल्या कारकिर्दीत अनेक हिट चित्रपट आणि नाटकं त्यांनी केली. खऱ्या आयुष्यात विजय हे अत्यंत चांगले होते. त्यांनी कधीही कुणाला दुखावलं नाही. कधी कुणाला उलटं बोलले नाहीत. त्यांचा तो स्वभावच नव्हता. आपल्या मुलाला त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवलं. त्यालाही कधी पाठीशी घातलं नाही. हिने जर नंबर दिला तर लग्नासाठी विचारायचं, अशी आहे विजय चव्हाण आणि विभा यांची लव्ह स्टोरी. मोरूची मावशी अजरामर करणारे विजय चव्हाण यांना आपल्यातून जाऊन जवळपास 6 वर्षे झाली आहेत. विजय चव्हाण पडद्यावर जेवढे शिस्तबद्ध वाटायचे तेवढे ते प्रत्यक्षात नसायचे. खऱ्या आयुष्यात ते फार अवखळ होते. आयुष्यात त्यांनी कधी घड्याळ आणि मोबाईल वापरला नव्हता. हे त्यांच्या बाबतीत विशेष म्हणावं लागेल. संसारिक वृत्ती त्यांच्यात असायची. हीच त्यांची आठवण त्यांची पत्नी विभावरी यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितली. विजय चव्हाण यांच्या पत्नी विभावरी जोशी या देखील अभिनेत्री होत्या. मोरूची मावशी या नाटकात एकत्रित काम करत असताना एक दिवस विजय चव्हाण यांनी त्यांना अचानकपणे लग्नाची मागणी घातली. त्यांची ही लव्ह स्टोरी नेमकी कशी होती, चला तर जाणून घेऊ. त्या काळात मोरूची मावशी हे नाटक विजय चव्हाण यांनी रंगमंचावर चांगलंच गाजवलं. याच नाटकात विभावरी जोशी एका महत्त्वाच्या भूमिकेत होत्या. नाटकात काम करत असल्याने त्यांची फक्त ओळख होती. नाटकात विभावरीच्या खांद्यावर हात ठेवताना सुद्धा ते अगदी पोकळ हात करून ठेवायचे. त्यामुळे त्यांच्यात प्रेम जुळेल असं कुणालाही कधी वाटलं नाही. पण माणूस म्हणून विजय चव्हाण एक उत्तम व्यक्तिमत्व आहेत याची प्रचिती विभावरी यांना वेळोवेळी अनुभवायला मिळाली. नाटकाच्या मुलींना कपडे बदलताना काही त्रास होऊ नये म्हणून ते जातीने लक्ष द्यायचे. मेकअप रूमबाहेरून ते सुरुवातीला एक फेरी मारून जायचे. त्यांच्यातली ही काळजी विभावरी यांना आवडू लागली. एक दिवस डोंबिवलीला प्रयोग होता. त्या दिवशी विजय चव्हाण यांचा वाढदिवस होता. नेमकं त्याच दिवशी त्यांनी विभावरीकडे तिचा नंबर मागितला. एकाच नाटकात काम करत असल्याने विभावरीला प्रश्न पडला. पण त्यानंतर विजय चव्हाण यांनी सांगितलं की तू त्या दिवशी नंबर दिला नसता तर नाही विचारायचं हे ठरवलं होतं. हिचा माझ्यावर विश्वास आहे की नाही हे मला बघायचं होतं. पण विजय चव्हाण यांनी असं विचारल्यावर विभावरी यांनीही लगेच फोन नंबर देऊन टाकला होता. त्यानंतर विजय चव्हाण यांनी विभावरीकडे लग्नाची मागणी घातली. विभावरी ब्राह्मण आणि विजय चव्हाण हे अस्सल नॉनव्हेज प्रेमी. शिवाय विभावरी यांचं स्वतःचं कौलारू घर, तर विजय चव्हाण चाळीत राहायचे. त्यामुळे आपल्यात खूप फरक आहे असा विचार विभावरी यांच्या मनात आला. पण दुसऱ्या कुणाशी लग्न करण्यापेक्षा ज्याच्यासोबत आपण काम करतोय, ज्याला आपण माणूस म्हणून चांगलं ओळखतो, त्याच्याशी लग्न का करू नये म्हणून त्यांनी 2 दिवसांनी या लग्नाचा प्रस्ताव स्वीकारला. फेब्रुवारी महिन्यात विजय चव्हाण यांनी विभावरीला लग्नाची मागणी घातली होती. त्यानंतर मे महिन्यात त्यांनी मोठ्या थाटामाटात लग्न केलं. प्रेमात वगैरे न पडता विजय चव्हाण यांनी विभावरीला थेट लग्नाची मागणी घातली होती.
त्यांचा मृत्यू हा सिनेसृष्टीसाठी एक मोठा धक्का होता. मृत्यूपूर्वी ते अनेक महिने आजारी होते. मात्र मात्र आपल्या मुलाच्या लग्नासाठी मृत्यूलाही थांब सांगितलं असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. विजय चव्हाण यांचा मुलगा वरद चव्हाण एका मुलाखतीत बोलताना तो म्हणतो, जेव्हा मी त्यांना सांगितलं की मला अभिनय क्षेत्रात करिअर करायचं आहे, तेव्हा ते मला म्हणाले, हा निर्णय तुझा आहे आणि तू यापुढे घडणाऱ्या सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार असशील. मी तुला यात काहीही मदत करणार नाही. मी तुझ्यासाठी प्रयत्न करेन, पण तू म्हणशील की मला घेऊन चित्रपट काढा तर ते शक्य नाही. वरद पुढे म्हणतो, बाबा खूप साधे होते. ते मला घेऊन जायचे सेटवर. तेव्हा सुरुवातीला लोक म्हणायचे की अरे बघा, विजयने नवीन स्पॉट बॉय ठेवला आहे. पण ते कधी कोणाला उलटून बोलले नाही. अनेक निर्माते बाबांकडे आले आणि त्यांनी कमी पैशात काम कराल का म्हणून विचारलं तर बाबा हो म्हणायचे. एका भूमिकेसाठी बाबांनी माझ्यापेक्षा फक्त 1000 रुपये जास्त मानधन घेतलं. असं असून त्यांनी काम केलं आणि नंतर बघतो तर काय, तो निर्माता गाडीमध्ये फिरतोय. बाबांच्या पैशाची सर्व जबाबदारी आईकडे होती, कारण बाबा कुणालाही दुखावणारे नव्हते. त्यामुळे आई सर्व निर्मात्यांना फोन करून सांगायची की तुमचे एवढे एवढे पैसे बाकी आहेत. त्यामुळे इंडस्ट्रीमध्ये असं पसरलेलं की विजय यांची बायको शिस्तीला कडक आहे. पण बाबा कामाच्या बाबतीत एकदम प्रामाणिक होते, एकनिष्ठ होते. श्रीमंत दामोदरपंत या चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळी ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. मुंबईमध्ये तेव्हा शेड्यूल होतं. तेव्हा त्यांची तब्येत थोडी थोडी बिघडायला लागली होती. केदार सर, भरत सर यांनी सांगितलं की तुम्ही ॲडमिट व्हा. ते म्हणाले नाही, आपण शूट पूर्ण करू. केदार सर बोलले की नाही नाही, आम्ही बाकीचं आवरतो, तुमचं नंतर करू. त्यानंतर 7 दिवस ते इस्पितळात होते. त्यांचं शेड्यूल कोल्हापूरला होतं. तेव्हा बाबांनी मुलुंडवरून ॲम्ब्युलन्स थेट कोल्हापूरला नेली. तेव्हा भरत सरांनी नवीन व्हॅनिटी घेतली होती. त्यांना बोललो, माझी व्हॅनिटी बघ, वर लालबत्ती पण आहे. 2016पासून ते जास्त आजारी पडायला लागले. तेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केलं. डॉक्टरांनी सांगितलं हे नाही वाचणार. मला केदार सरांनी फोन करून बोलावलं. तेव्हा बाबा म्हणाले, तू शूट आटपून ये. मी जेव्हा गेलो तेव्हा पण ते इस्पितळातच होते. जवळपास 40 दिवस ते शुद्धीत नव्हते. एक दिवस अचानक शुद्धीवर आले आणि त्यांनी आईला बोलावून सांगितलं की मला वरदचं लग्न बघायचं आहे. जो माणूस 40 दिवस काही रिस्पॉन्स देत नव्हता तो 8 दिवसात बरा झाला. डिस्चार्ज केव्हा तर 8 फेब्रुवारीला आमच्या वाढदिवसाला. का तर मुलाचं लग्न बघायचं आहे. मग 2018ला माझं लग्न झालं. प्रज्ञाला त्यांनी बघितलं, तिच्या हाताच्या पोळ्या खाल्ल्या आणि मग ते तिला बोलले की चला आता मी जायला मोकळा. तेव्हा आम्ही तिला चिडवायचो की तू इतक्या वाईट पोळ्या केल्यास की त्यांनी जगण्याची इच्छा सोडून दिली. पण जेव्हा त्यांनी डोक्यात फिट केलं की सून घरी आली आहे, चला आता, त्यानंतर जवळपास महिन्याभरात ते गेले.
विजय चव्हाण आज जरी जगात नसले तरी ते कायम प्रेक्षकांच्या मनात जिवंत राहतील. विजय चव्हाण यांच्या मुलाचं नाव वरद असून वरदने ऑन ड्युटी 24 तास, धनगरवाडा यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. तसेच त्यांनी 100 डेज या मालिकेत देखील काम केलेलं आहे. आई मायेचं कवच या मालिकेत देखील वरद झळकला होता. वरद आणि विजय चव्हाण या दोन्ही पिता-पुत्राचा वाढदिवस एकाच दिवशी म्हणजे 8 फेब्रुवारीला असतो. त्यामुळे प्रत्येक वाढदिवशी वरद त्याच्या वडिलांच्या आठवणीत भावूक होतो. वरद सोशल मीडियावर सक्रिय असून अनेकदा तो विजय चव्हाण यांच्या आठवणींना उजाळा देत असतो. वरदला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. विजय चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली.